नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, Erandol agro farmer producer company संचालक. शेतकरी मित्रांनो, सध्या भेंडीचा जोर एकदम जास्त प्रमाणात ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि अनेक शेतकरी आता भेंडी लागवडकडे वळत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या या खानदेश भागात सुद्धा भेंडीची जास्त प्रमाणात लागवडची मागणी होत आहे. तर याच्यासाठी योग्य बियाणं निवडणं हे खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि योग्य बियाणं जर असेल तर आपण योग्य उत्पन्न आणि योग्य आपण त्याच्यातला खर्च नियंत्रण करून चांगल्या प्रकारे जर आपल्याला भेंडी काढायची असेल तर त्या प्रकारचे योग्य बियाणं असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, योग्य जर बियाण्याची निवड करायची असेल तर सध्या मार्केटमध्ये जोरात प्रचंड प्रमाणे चालणारी आणि शेतकऱ्यांची पहिली पसंत असणारी ऑर्डर सीडची दीपा ही भेंडी अत्यंत चांगल्या प्रकारची भेंडी मार्केटमध्ये आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त उत्पादन काढायचं आहे कमी खर्चामध्ये व चांगल्या प्रकारची भेंडी त्यांना काढून घ्यायची असेल तर त्या शेतकरी मित्रांनी ऑर्डर सीडची दीपा ही भेंडी घेऊन आपला कमी खर्च वाचवावा व उत्पादन अधिक घ्यावा अशी विनंती करतो. तरी शेतकरी मित्रांनो, या दीपा भेंडीचे वैशिष्ट्य आहे की ही भेंडी तोडायला अत्यंत सोपी जाते. भेंडीची जी क्वालिटी तुम्ही पाहू शकता की अत्यंत क्लीन आणि चांगल्या स्ट्रॉंग भेंडीची क्वालिटी आहे. त्यानंतर भेंडीचे वजन आणि दाण्यांची संख्या सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला ही भेंडी हवी असेल तर आपल्या Erandol agro farmer producer company limited येथे ही भेंडी आपल्याला उपलब्ध असेल. धन्यवाद.